अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळातील संचालकांमध्ये प्रचंड वाद आणि गटबाजी होती. त्यातून महामंडळाची निवडणूक रखडली होती. अखेर चित्रपट महामंडळात समझोता एक्सप्रेस आली आणि चक्क महामंडळाच्या अध्यक्षांच्या उपस्थितीत बैठक झाली. त्यामध्ये 10 महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. विशेष म्हणजे खर्चाच्या रकमेला मंजुरी दिल्यानं महामंडळाची देणी भागवण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे.
अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांच्या कार्यपद्धतीवर नाराज होऊन काही संचालक आणि सभासदांनी त्यांना टोकाचा विरोध केला होता. गेल्या काही वर्षात मराठी चित्रपट महामंडळातील वाद, भांडणं हाच चर्चेचा विषय असायचा. त्यामुळं महामंडळाचं मोठं नुकसान झालंय. कर्मचारी पगार, कार्यालयीन बिलं, ज्येष्ठ सभासद मानधन, सभेचं प्रोसिडिंग अशा अनेक बाबी प्रलंबित राहिल्या. त्यामुळं सभासदांकडून महामंडळाच्या संचालकांवरील दबाव वाढला. अखेर विद्यमान अध्यक्ष मेघराज राजे भोसले आणि विरोधी संचालक यांच्या समझोता एक्सप्रेस धावली. त्यानुसार अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांच्या उपस्थितीत Kolhapur आत बैठक झाली. एकमेकांविषयीचे हेवेदावे बाजूला ठेवून संचालकांनी 10 विषयांवर चर्चा केली. एकमतानं या विषयांना मंजुरी देण्यात आली. शिवाय गेल्या 2 वर्षात झालेलं महामंडळाचं नुकसान भरून काढण्याचा संकल्पही या बैठकीत करण्यात आला. झालं गेलं विसरून जाऊ असं सांगून महामंडळाच्या प्रगतीसाठी एकोप्यानं काम करू असं संचालकांनी बोलून दाखवलं. यावेळी उपाध्यक्ष धनाजी यमकर, खजानी संजय ठुबे, संचालक रणजित जाधव, सभासद बाबा पार्टे, महेश पन्हाळकर, आकाराम पाटील, पद्मप्रभू रणदिवे, ॲडव्होकेट प्रशांत पाटील, रवींद्र बोरगावकर उपस्थित होते.